ही मनीषची मोठी ना?
हो.
नाव काय तुझं? पूर्वा.
पूर्ण नाव सांगा.
गावडेवाडी शाळा. पूर्ण नाव सांग. पूर्वा Manish Teli. आणि ही छोटी, हिचं नाव वर बघ, नाव बोल.
हां, इकडे नाव सांग.
परी मनीष तेली.
काय?
परी मनीष तेली.
परी. अरे वा, छान नाव आहे. आणि या मॅडम,
नमस्कार.
नाव कसं?
मानसी मनीष तेली.
मानसी मनीष तेली. छान. असं हे मनीष यांचं कुटुंब आहे. नमस्कार म्हणजे Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता मी मनीष तेली यांच्या घरी आलो आहे आणि त्यांनी छान प्रकारे असा एक उपक्रम राबवला आहे. तर हे इंडिया भूअस्त्र, इंडिया ॲग्रोचं भूअस्त्र हे कीटकनाशक मुळापासून संरक्षण म्हणजे मुळांना मजबूती देणारं असं सेंद्रिय प्रोडक्ट आहे.
ॲग्रोचं इंडिया संरक्षण. प्रोडक्ट
आणि याबद्दल जास्त माहिती तेच देऊ शकतील, त्यांच्याजवळ आपण अजून माहिती घेऊया. नमस्कार मनीष.
नमस्कार.
आपण छान उपक्रम एक राबवला आहात, त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती देऊ शकता काय?
हो, देऊ ना. हे इंडिया ॲग्रोचं प्रोडक्ट आहे.
अच्छा.
हे भूअस्त्र म्हणून आहे, हे टॉनिक असं नाही, हे मुळापासून सक्षम राहण्यासाठी करणारे हे काम.
हां. अच्छा.
कीटकनाशक म्हणून हे वापरलं जातं.
हां हां.
आणि यावर्षी मी प्रथमच माझ्या शेतीवरती वापरलेलं आहे आणि आंब्यावरती, परत माड्याच्या झाडांवरती, काजूला असं हे वापरलेलं आहे.
हां.
आणि भेंड्यांवरती तर मी अतिशय उत्कृष्ट त्याचा हे घेतलेला आहे, रिझल्ट घेतलेला आहे, स्वतः वापरलं आणि रिझल्ट चांगला आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः वापरलात, म्हणजे रिझल्ट चांगला आहे.
आणि तुम्ही पाहू पण शकता, आता तुम्हाला दाखवू शकतो मी.
अच्छा. ओके.
मी जिथे जिथे वापरले तिथे तिथे.
अच्छा.
हा, आणि हे मुळं मजबूत करतो.
अच्छा.
हा, आणि रोटा, वाळवी, चाचड याच्यापासून ते संरक्षण करतं. आणि याचा इफेक्ट जवळजवळ 180 ते 200 दिवस आहे. तुम्ही थायमेट वापर 200 दिवस.
180 ते 200 दिवस.
हा हा, आणि इतर तुम्ही वापरतात थायमेट किंवा फोरेट वापरतात, त्याचे 10 दिवस, 15 दिवस किंवा 20 दिवस एवढाच त्याचा इफेक्ट राहतो.
अरे वा, छान आहे. हां.
पण याचा इफेक्ट असा आहे की 180 ते 200 दिवस राहतो.
अच्छा. ओके.
आणि पांढऱ्या मुळांची ही मजबूती वाढवतं. असं हे आणि सेंद्रियमध्ये.
आणि मुख्य म्हणजे सेंद्रिय आहे ना? अच्छा.
हा, सेंद्रियमध्ये प्रोडक्ट आहे.
चालेल, आपण आपल्या शेतात जाऊन बघू, नक्कीच बघू आता जाऊन. भेंडे आहेत.
हा, हे भेंडे पाहू शकता तुम्ही.
अच्छा. हां हां हां. अरे वा, ह्याला तुम्ही वापरलाय ना, यूज केलाय ना?
दरवर्षी आम्ही भेंडे इथे करतो, पण त्यांची हा याला वापरला. दरवर्षी इथे भेंडे करतो, पण ते भेंडे होतच नाही.
अच्छा.
2 फूट किंवा 2.5 फूट एवढंच त्याचं वाढ होते.
हां हां.
आणि यावर्षी बघू शकता 6 फुटाच्या वरती वाढलेले आहेत.
एकदम 6 फूट, हो, भरपूर आहेत.
6 फुटाच्या वरती वाढले आणि भेंडे पाहू शकतात कशा प्रमाणात झाले.
भेंडे पण एकदम मस्त छान आले आहेत.
हा, आणि असे भेंडे कधी झाले नव्हते.
होय ना?
हा, प्रथमच झाले. त्या इंडिया ॲग्रोचं हे भूअस्त्र आहे, त्याचंच हे आहे.
अच्छा.
आणि हे पाहू शकता इकडे कलम आहे, हे माड आहेत, या साईडला चिकूचं झाड आहे, सगळ्या झाडांना वापरलेलं आहे.
म्हणजे ह्या झाडांना आपण वापरलेलं आहे ना हे? छान आहे.
हा, आणि इकडे पपई आहे.
आणि पपई झाडाला पण वापरलेलं आहे, तुम्ही पपई बघू शकता.
अच्छा.
एवढ्या मोठ्या प्रमाणात पपई झालेले आहे. पपई पण एवढे मोठे होत नव्हते. हे बघा, समोरच आहे.
अरे वा, भरपूर मोठे मस्त झाले आहेत.
हा बघितलंय बघा, पपईला पण वापरलेलं आहे.
मस्त.
हम्म, हम्म, हम्म.
पपई पाहू शकता तुम्ही केवढ्या मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
एवढं झाड केवढं.
आणि तिकडे माड चालले.
झाड लहान असलं तरी भरपूर पपई चांगले छान आहेत.
हा बघा ना पपई.
हम्म.
तिकडे माडाला पण वापरलेलं आहे.
हम्म.
माडाची मोंडे गळती व्हायची, त्या मोंडे गळतीसाठी मी दुसरं ॲडव्हान्समध्ये ग्रो मॅजिक असं प्रोडक्ट वापरलेलं आहे.
अच्छा. हां. ओके.
हां, मोंडे गळती पण थांबलेली आहे.
ओके.
जर कोणी शेती करत असेल तर त्यांनी हे प्रोडक्ट वापरून पाहावं आणि अतिशय चांगलं रिझल्ट आहे त्याचा.
हो, नक्कीच. अच्छा.
हां,
व संजय सुद्धा आहे.
हाय
हाय संजय.
हाय हॅलो.
संजयच्या घर बघूया जरा. संजयच्या घराजवळ आलो आता. आपल्याला मनीषचे शेत बघायला जायचं आहे. मध्ये ते संजयचं घर भेटतं. एवढं काम झालं, वरतीपर्यंत भिंती झाल्या, जवळजवळ वरती झाला आहे. वरती स्लॅब बाकी आहे ना फक्त.
स्लॅब.
स्लॅबचं काम आता सेंटरिंगचं काम चालू आहे.
तर इकडून दादर ठेवलाय.
हो, या साईडने दादर
अच्छा अच्छा, वरती जायला.
वरती टेरेस जायला.
भेंड्या वगैरे मस्त छान आले आहेत. हा,
जबरदस्त आहे.
हो ना,
पपई परत माड वगैरे छान. म्हणजे
मोंडे गळती थांबलेली आहे मेन म्हणजे.
शेती, झाडं, भाजी वगैरे सगळ्याला ते वापरू शकतं ते.
सगळ्याला वापरू शकता. जर आता कोणी ती कलिंगडीची बाग करत असेल, भुईमुगाची करत असेल, त्याच्यावर पण तुम्ही वापरू शकता.
हा हा. हम्म, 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 हम्म.
भाजीपाला, भुईमुग.
छान आहे.
काकड्या कसल्या आलेल्या मध्ये, काकड्या सुद्धा जबरदस्त.
होय ना. हम्म, हम्म, हम्म.
पण यावर्षी पावसाने थोडं हे केलं ना, नाही तर काकड्या आणि बेडकी भरपूर लागणार होती.
बरोबर. अच्छा, कुठचं?
इकडचं नाही, हे समोरचं.
हे समोरचं नाही इकडचं.
हा, इकडचं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हे बघा, ही माझी भात शेती आहे.
हा.
या शेतीवरती मी भूवस्त्र वापरलेलं आहे.
अच्छा.
हा, आणि दरवर्षी हे भात एवढं वाढतच नसतं. आता बघा तुम्ही पाहू शकता छातीपर्यंत वाढलेलं आहे. हा, नाही तर हे कमरेच्या खालीच असतो.
छातीपर्यंत वाढला आहे, भरपूर वाढला आहे. कुठचा भात आहे?
हे सावित्री म्हणून हे बियाणं आहे.
सावित्री.
सावित्री म्हणून बियाणं आहे.
भरपूर वाढला आहे,
हा बघा वाढलं कसे, आणि फुटवे पण चांगले आलेले आहेत. चांगलं.
त्यानेच वाढला आहे वाटतं ते.
हा, दोन दोन आवेन लावलेलं होतं बघा, फुटवे वाढलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
चांगल्या प्रकारे भात आलेला आहे उंचीला पण.
छान. हो हो ना, मस्त आला एकदम.
खरोखर रिझल्ट चांगला आहे भूवस्त्राचा आणि लोकांनी पण हे वापरून पाहावं.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
जर कोणाला पाहिजे असेल तर माझा नंबर आहे तिथे यूट्यूबला.
हो, डिस्क्रिप्शनमध्ये मी देईनच नंबर तो.
हां ठीक आहे.
चालेल. छान, मस्त उपक्रम छान आहे.
बघा पूर्ण आहे बघा कसा हे हिरवगार आहे.
हम्म.
हां, आणि भात पण छान आहे. दरवर्षी एवढं येत नाही.
अच्छा.
हां,
हां.
बघा, बघू शकता तुम्ही, छाती एवढं वाढलेलं आहे.
हो, छाती एवढा वाढलेला आहे काय.
दरवर्षी कमरा एवढंच असतं. हे बाजूचं शेत पाहू शकता तुम्ही, हे बघा हे किती आहे, कमरा एवढं आहे.
एक मिनिट हं.
हे कमरा एवढंच आहे.
हा, ह्याच्यात नाही फरक आहे.
हा हा पाहू शकता तुम्ही, हे कमरा एवढंच आहे आणि हे किती वाढले ते तुम्ही पाहू शकता.
वाढलाय हो.
हे बघा, इकडे माझा भाऊ उभा आहे.
हो,
हा
हे भरपूर वाढलेलं आहे.
हा हे भरपूर वाढलं आहे, हे पाहू शकता तुम्ही, कमरा एवढंच आहे.
कमरे एवढेच आहे. मनीष छान उपक्रम राबवला आहेत, त्याबद्दल पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून शुभेच्छा आहेतच.
धन्यवाद.
आणि असे तुम्हाला पुढे चांगले दिवस येऊन देत आणि तुमच्या उपक्रमाला एकदम आमच्याकडून खूप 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 शुभेच्छा. आणि आपला नंबर मी आता डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नाव आणि नंबर.
ठीक आहे, चालेल,
मनीष, उपक्रम राबवल्यावर, छान उपक्रम राबवल्याबद्दल आमच्याकडून शुभेच्छा.
Thank you.
तरी अशा प्रकारे मनीष यांनी छान उपक्रम राबवला आहे
आणि पूर्ण ऑर्गॅनिक आणि सेंद्रिय आहे, सेंद्रिय आहे.
आणि सेंद्रिय आहे, बरोबर. तरी छान उपक्रम राबवला आहे, त्यांना पुढील वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा. आणि त्यांचा नंबर आणि नाव मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. आपल्याला पाहिजे असल्यास नक्कीच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, संपर्क साधा. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.